तर देवी और सज्जनो, आज मी तुम्हाला कच्च्या आंब्याचं sharbat बनवून दाखवणार आहे. इथे मी एक आंबा घेतला आहे, आंब्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर याला कापून घेऊया. उन्हाळ्यामध्ये एकदा तरी असं कच्च्या आंब्याचं sharbat जरूर प्यायला पाहिजे. तरी वरची साल काढायची नाहीये. आंब्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे. तर असा हा आंबा आहे, तर हा गोड पण आहे, जास्त आंबट नाहीये. आंब्याला टाकायचे मिक्सर जारमध्ये. त्याच्यामध्ये टाकायची खडी साखर, बडीसोप टाकायची एक चम्मच आणि एक पिंच टाकायचे मीठ. याच्यामध्ये अजून काही टाकायचं ते टाकू शकता, जसं की पुदिन्याचे पानं झाले, काही चाट मसाला वगैरे ते पण टाकू शकता. सिंपल असं आंब्याचं sharbat बनवत आहे. त्याच्यामध्ये टाकायचे पाणी. आता याला घेऊया ग्राइंड करून. तर हे sharbat चाळून घेऊया. वाटल्यास याला एकदा अजून ग्राइंड करून घेऊ शकता. तर बघा sharbat खूप छान असं झालेलं आहे, कलर पण छान हिरवा आलेला आहे. sharbat सर्व करताना अजून एकदा चाळून घेऊया, म्हणजे त्याच्यावर जो फेस वगैरे आहे तो पण निघून जातो. तर देवी और सज्जनो, हे कच्च्या आंब्याचं sharbat कसं वाटलं कमेंटमध्ये जरूर सांगा. रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. तर मग चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.